नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. कार उलटून झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू. जीवनात सकारात्मकता बाळगावी राजदिदी. रॅलीच्या माध्यमातून दिला एड्स जनजागृतीचा संदेश. पाणीप्रश्नी सेलू येथे बेमुदत आंदोलनाचा इशारा. जागतिक दिव्यांग दिनानिमित्त उद्या परभणी येथे रॅली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात सुशोभीकरण करावं. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. शिर्डी येथून दर्शन घेऊन परभणीकडे येणाऱ्या एका भरधाव कार रस्त्याच्या कडेला पलटी होऊन झालेल्या अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला, तर अन्य 3 जण जखमी झाले. ही घटना सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी पहाटे 2:30च्या सुमारास घडली. दरम्यान जखमींवर परभणी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. परभणी शहरातील दत्तनगर परिसरातील पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे हे आपल्या कुटुंबियासह शिर्डी येथे गेले होते. तेथून ते गाडी क्रमांक MH 15 GR 9697 या कारने परत परभणीकडे निघाले. जिंतूर परभणी रस्त्यावरील कोक गावाजवळ चालकाचा कारवरील ताबा सुटल्यानं कार रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. यात कारचा चक्काचूर झाला. यात पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे यांची पत्नी संगीता नवनाथ मुंडे यांचा जागीच मृत्यू झाला, तर नवनाथ मुंडे, त्यांचा मुलगा शुभम नवनाथ मुंडे आणि मुलगी भगवती नवनाथ मुंडे हे तिघे जखमी झाले. दरम्यान घटना कळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ जखमींना परभणी येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. पोलीस कर्मचारी नवनाथ मुंडे यांची प्रकृती नाजूक असून मुलगा आणि मुलीची प्रकृती स्थिर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. जखमींवर डॉक्टर एकनाथ गबाले, डॉक्टर अतुल जाधव हे उपचार करत आहेत. जीवन जगत असताना प्रत्येकानं सकारात्मकतेची कास धरावी असं सांगून आपल्या मुलांना योग्य संस्कार देणं ही आजच्या काळाची गरज आहे, असे विचार नारीरत्न राजेश्वरजी दिदी अर्थात राजे दिदी यांनी व्यक्त केला आहे. नारायण रेकी सत्संग परिवार परभणीद्वारा आयोजित जीवन खुश रहने का मंत्र या अनुषंगानं परभणी येथे झालेल्या एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राजदिदी यांनी जीवनामध्ये घडणाऱ्या अनेक घटनांविषयी माहिती देतानाच माणसानं नेहमी आनंदी राहावं आणि सकारात्मक विचार करावेत, जेणेकरून मनुष्य चिंतामुक्त होईल.
आपण मुलांना कमवलेली संपत्ती मोठ्या प्रमाणावर देऊ, मात्र त्यांच्यामध्ये संस्कार नसतील तर ती सांभाळायची कशी हा प्रश्न आहे. त्यामुळे संपत्तीपेक्षा मुलांना संस्कार द्यावेत असं सांगून सहजीवनामध्ये पती पत्नी यांनी आनंदी राहून घरात असलेल्या सासू सासरे आणि वडीलधाऱ्यांची सेवा करावी, ज्यामुळं आपलं जीवन सुखी होईल असं नमूद केलं. यावेळी समाजातील सर्व स्तरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जागतिक एड्स दिनानिमित्त सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी जिल्हा रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय परभणी यांच्या वतीनं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता हिरवी झेंडी दाखवून उद्घाटन करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सारिका वडे, नोडल अधिकारी डॉक्टर संजीवन लखमावार, जिल्हा रुग्णालयातील कार्यक्रम अधिकारी देवेंद्र लोलगे, चंद्रकांत यादव, प्रदीप चौधरी, संदीप घोदे, श्रीमती उषा काकडे, शहरातील विविध कॉलेजमधील राष्ट्रीय सेवा योजनेचे विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनी, जिल्हा रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सेलू शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील राजीव गांधी नगर येथील भागात निर्माण झालेल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तात्काळ निकाली काढावा, अन्यथा या संदर्भात टप्प्याटप्प्याने बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक न्याय आणि विकास संघाच्या वतीनं सेलू नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आला आहे. सेलू शहरामध्ये प्रभाग क्रमांक 4 मधील राजीव नगर या ठिकाणी विकास कामाअंतर्गत सिमेंट रोडचे काम करण्यात आले आहे. पिण्याच्या पाण्याची पूर्ण पाईपलाईन रोडखाली गेल्यामुळे राजीव गांधीनगर येथील नागरिकांना मागील 3 महिन्यापासून पिण्याचे पाणी मिळालेले नाही. परिणामी या नागरिकांची पाण्यासाठी भटकंती होत आहे. या भागातील नगरपालिकेचे सार्वजनिक हापसे देखील पूर्णपणे बंद आहेत. त्यामुळं या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांचे होणारे हाल थांबवावेत, अन्यथा 26 जानेवारीपासून आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक न्याय आणि विकास संघाचे निमंत्रक मोहम्मद अय्यूब अमिनुद्दीन यांनी दिलेला आहे. आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त 3 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्यातील सर्व दिव्यांगांच्या शाळा, कर्मशाळेतील विद्यार्थी आणि कर्मचारी यांच्या रॅलीचं आयोजन 3 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांच्या हस्ते रॅलीचं उद्घाटन होणार असून समारोप स्टेडियम मैदान परभणी येथे होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्रीमती SK Bhojane आणि दिव्यांग कल्याण शाखेचे विभाग प्रमुख PM Londhe यांनी केलं आहे.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्तानं शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हजारोंच्या संख्येनं अनुयायी अभिवादन करण्यासाठी येत असतात. या पार्श्वभूमीवर परभणी शहर महापालिकेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सुशोभीकरण करण्यासाठी असलेले पाण्याचे कारंजे हे बंद आहेत, ते तात्काळ चालू करावेत. त्याचप्रमाणे पुतळ्यापर्यंत जाण्यासाठी सीडी लावण्यात यावी, या मागणीचं निवेदन सह्याद्री फाउंडेशनच्या वतीनं महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आलं आहे. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सुधीर साळवे, सचिन कांबळे, नवनाथ ढेंबरे, अर्जुन डुबे, कैलास पवार, शरद भालेराव आदी उपस्थित होते. मराठी पत्रकार परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त सेलू येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये 3 डिसेंबर रोजी पत्रकार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. यात विविध प्रकारच्या तपासण्या करण्यात येणार असून या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन पत्रकार संघानं त्याचबरोबर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जनार्दन गोळेगावकर यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.